Good evening, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एक नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर इव्हिनिंगचं टायमिंग झालेलं आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं की मी आम्ही बाहेर जाणार आहे खरेदीसाठी. तर चाललेले आता सगळ्यांचं आवरून वगैरे झालेले. चला तर मग बोलते तुम्हाला थोड्या वेळानंतर. तर आलो आम्ही बाजाराच्या इथं आणि इशूला प्यायचा होता रस, तर आम्ही आता रस प्यायला चाललोय ऊसाचा तिकडं. तर आहे ना, मग अशी चालू जाऊन बाजारातून जास्त काही शूट घ्यायला जमलं नाही, कारण फौजींना ड्युटीला जायचं होतं येऊन. तर पहिल्यांदा तर सगळ्यात घेतली इशूसाठी बॉटल, तिला स्कूलला आता चालू झाल्यानंतर जाण्यासाठी. त्यानंतर ही एक अशी चाळणी घेतलेली आहे, भाज्या वगैरे आपण धुतल्यानंतर ठेवायला. त्याचबरोबर भाजीला आहे ना एक भोपळा आणला आणि हे जे खरबूज आहेत तर ते शंभर रुपयाचे तीन आणलेले आहेत. त्याचबरोबर आपलं पौर्णिमेसाठी आहे ना सिंदूर एक आणलेलं आहे आणि ही एक लिपस्टिक आहे, मेहंदीची कोण इशूला एक, मला एक, आणि ही पिना आणलेले आहेत माझ्यासाठी. साठी एक ब्रासलेट आणलेले आहे आणि नेलपेंट दोन आणलेले आहेत आणि इशूला गंध आणलेले आहे, तर ते हर्षूने घेतलेले. त्याचबरोबर असे ना आंबे आणलेले. आता आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आहे ना पूजा करायला लागतील आंबे, म्हणून आता आंबे आणलेले
हर्ष बघ ना किती सुंदर दिसते. बघ ना हर्ष.
त्यात काढून. ही अंग घासायची एक घासणी आणलेली आहे.
मम्मा.
आधी कसं तिकडे गावाकडे असल्यावर दगड वगैरे भेटतो, तर इथे दगड भेटत नाहीये, मग हे असं घासणी आणली. गाजर मला खूप दिवसातून दिसले, तर म्हणलं गाजर पण घ्यावी हलवा करण्यासाठी, मला खूप आवडतो गाजराचा हलवा. त्याचबरोबर टोमॅटो पण आणलेले आहेत, अर्धा किलोच आणलेत. आणि हा एक नारळ आणला, म्हणलं भरपूर दिवस झाले नारळाचं म्हणजे काय केलंच नव्हतं, तर म्हणलं एक काहीतरी रेसिपी करावी याची. त्याचबरोबर कोथिंबीर, हिरवी मिरची, लिंब
दादा मम्मा
आणि ह्याच्यामध्ये ना दोन कानातले आणलेले आहेत मी. तर हे एक कानातलं आणलेलं आहे आणि हे एक कानातलं, असे दोन आणलेले आहेत तीस तीस रुपयाला. तर एवढी अशी पूर्ण केलेली आहे आम्ही शॉपिंग. आणि त्याचबरोबर आहे ना मला दोन कॉटनचे ड्रेस जे आहेत तर ते पण मी घेतलेले आहेत. आणि तिथंच दुकानामध्ये त्यांचं शिवायचं पण होतं ना, तर त्याचं शिवायला पण टाकलेले आहेत मी, ते आल्यानंतर तुम्हाला दाखवेन. आणि मेन म्हणजे वटसावित्रीच्या पौर्णिमेसाठी मला आहे ना ब्लाऊज पीस पाहिजे होता ओटी भरण्यासाठी. आपण नाही का वडाच्या तिथं वटसावित्रीची ओटी भरतो, तर त्यासाठी तो ब्लाऊज पीस पण भेटलेला आहे मला. तर पन्नास रुपये मीटर भेटला मला तो ब्लाऊज पीस, कॉटनचाच घेतलेला आहे. आणि दिशू दाखव तो ब्लाऊज पीस, तुम्हाला पण दाखवते मी. आणि जे ड्रेस घेतलेले आहेत ना त्याच्या ओढण्या पण आहेत, तर त्या पण दाखवते तुम्हाला. तर आहे ना ही एका ड्रेसची ओढणी कॉटनमधूनच घेतलेली आहे. आता उन्हाळा चालू आहे ना जोरात, तर आणि हा एक कलर आहे याचा. तर ह्याचं आहे ना मला कपड्या ड्रेसचे दोन्ही पण आवडले, एकदम छान आहे. बघा अशी ओढणी आहे पूर्ण.
Wow!
या दोन ड्रेसच्या दोन ओढण्या झाल्या आणि तिथं शिवायला टाकलेले आहेत त्यांनी. आणि हे आहे ब्लाऊज पीस, तर लाल आणि हिरव्या कलरमधून म्हणलं होतं, तर लाल कलरचं भेटलं मला, तर पन्नास रुपये मीटर, तर हे घेतलेलं आहे. तर अशी होती पूर्ण आमची शॉपिंग. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा मला. आणि चॅनलवर तर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर.